दिल धक दिल धक धक करने लगा.
वेळ काही याला काय कळत नाही, कधी पण येतात. हा, असं काय?
तू छाया
कोण छाया?
छाया जिसका जादू मेरे दिल पे है, छाया.
लागेल हळू हळू.
तू कुठे गेली? छाया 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 कुठे गेलीस तू?
हो बाई. गेली मसनात. आता गुमान झोपा, नाहीतर मामाने पाहिलं ना तुम्हाला या अवस्थेत तर रागवतीलच ते. अहो असं काय करता? मोठा महाशय.
ऐक, डोक्यात नुसते स्फोट होत आहेत.
होणारच. एवढी दारू कशाला प्यायची?
चुकलंच माझं.
काल रात्री तुम्हाला कशाचीही शुद्ध नव्हती. तुम्ही काय केलं ते आठवतंय का?
काय केलं मी?
चला.
शेवंता,
ओ आले.
अगं
अहो अहो, तुमच्या लक्षात आहे ना आपल्याला लग्नाला जायचंय?
हो आहे.
आहे ना? उदय, तुझं काय, तू येणार आहेस की नाही लग्नाला?
नाही, मला नाही जमणार याला.
तुम्ही येणार ना आमच्या बरोबर?
माझं काय काम आहे तिकडे सकाळपासून? ऑफिसमध्ये भरपूर काम आहे. ऑफिस संपलं की मी येईन परस्पर तिकडे.
ठीक आहे, मग शेवंता घर सांभाळेल, आपण प्रकाशला लग्नाला घेऊन जाऊ.
मी निघतो.
हे काय, खा ना.
नाही नको.
अगो बाई गेला, बघितलं? असाच वागत असतो हल्ली, हरवल्यासारखा.
अगं निशीची आठवण येत असेल त्याला.
हा, पण तिला आठवण येते का याची? जाऊन बसली माहेरी ते, साधा फोन सुद्धा केला नाही तिनं. तरी मी तुम्हाला सांगत होते हे लग्न नको म्हणून, नाकापेक्षा मोती जड होईल, पण त्यावेळेला तुम्ही कुणी माझं ऐकलं नाही.
तुझी डेक्कन क्वीन जरा थांबव. मेजर साहेब भेटले होते मला, म्हणाले निशीला सुद्धा सासरी येण्याची ओढ लागलेली आहे.
हम्म.
एकपात्री प्रयोग चाललाय वाटतं. नवऱ्याशी भांडण झालेलं असून सुद्धा तुला दिवसाउजडी स्वप्न पडतात. माझं बोलणं हसण्यावरी नेऊ नकोस. आज पंधरा एक दिवस झाले तू सासरी जायचं नावच घेत नाहीयेस. मनात काय तुझ्या?
जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे.
हं?
पप्पा,
हं.
उद्या माझ्या उदयचा बर्थडे,
हं.
त्यानिमित्तानं मी माझ्या सासरी जाणार आहे. त्याचा बर्थडे करीन आणि पप्पा मी त्याला एक अशी बर्थडे गिफ्ट देणार आहे की तो खूप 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 खुश होईल.
हं. हं.
आणि you know, एकदम इमोशनल होऊन मला म्हणेल, निशी मला तुझी खूप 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 आठवण येत होती.
हं.
थोड़ा गया साला. चल चल.
तुम्ही
हं?
तुम्ही तर लग्नाला जाणार होता ना?
हं, हो, काय झालं पण ऑफिसची कामं लवकर संपली आणि म्हटलं मग घरी जाऊन फ्रेश होऊनच मग लग्नाला जावं. सावकाश. घरची मंडळी कधी गेली लग्नाला?
सकाळी.
मी तुला काही मदत करू का?
नको नको, बहिणीच्या काही शिव्या खायच्या आहेत काय?
त्यात
दादा, बाबा, दादा, दादा, बाबा, बाबा, दादा, बाबा, दादा, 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 आमच्या आमच्या बॉसला ना गुंडांनी मारलाय गॅरेज मध्ये.
काय?
हो खरं सांगतो दादा, मी मस्करी नाही करत. मी तुझ्या हातापाया पडतो, तू चल ना. माझ्या बॉसला गुंडांनी मारलाय, तू चल ना प्लीज, प्लीज दादा चल ना.
उदय, उदय,
उदय बाळ, उदय, उदय.
डॉक्टर,
घाबरण्याचं काही कारण नाही. डोक्यावरती फटका बसल्यामुळे तो बेहोशीत आहे. उद्या तो अगदी ताजा तवाना होईल. पाहिजे तर आताही तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता.
परमेश्वराचीच कृपा. अहो आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला शेवंताकडनं समजलं आणि आम्हाला धक्काच बसला हो. बरं झालं त्यावेळेला अरुण लवकर घरी आला म्हणून.
चला डॉक्टर या.
उदय बाळ, उदय, उदय.
मामी, मी पाहते यांच्याकडं, तुम्ही जरा स्वस्त झोप घ्या.
बर, जमेल ना तुला?
हो. उदय, गप झोपून राहा. उदय, तुम्हाला उठायचं नाहीये.
इतके दिवस मला सोडून तू
नाही उदय, मी शेवंत आहे. उदय, मी निशी नाही, मी शेवंत आहे.
बस
हा, बरं नाहीये ना?
बस
नको, असं नाही करायचं.
बस बस नाही
नाही, गप झोपून राहायचं. हा हा, मी बसते, पण गप झोपून राहायचं. हा, हं, डोळे झाका बघू.
माझ्या रागावलीस. सांग ना,
नाही नाही, उठू नका, उठू नका मामी, नका उठू.
रागावलीस मला? मला सांग.
उदय, उदय, मी मी शेवंत आहे, निशी नाहीये, मी शेवंत आहे.
कसं वाटतंय आता? या या मेजर साहेब या.
नमस्कार.
बरं झालं तुम्ही आलात. इनफॅक्ट तुम्ही यावेत म्हणूनच मी फोन केला होता.
Thank you.
बाबांनी मला फोन करून सांगितलं. सावकाश, हळू.
आई
आता कशी आहे तब्येत?
बरी,
हं?
तुला बघितलं आणि सगळ्या वेदना नाहीशा झाल्या.
हं.
Happy birthday.
तुझ्या लक्षात होता माझा वाढदिवस?
आपला माणूस म्हटलं की त्याच्या सगळ्या गोष्टी राहतात लक्षात.
बघा
मग आपल्या माणसासाठी काही प्रेझेंट वगैरे आणलं की नाही?
तुम्हीच ओळखा पाहू.
डॅडी.
आम्ही कसं ओळखणार?
निशी उदयसाठी बावला घेऊन आली आहे.
हा.
Congratulation Suryakantrao.
Thank you, thank you very much.
तुम्ही आणि मी आजोबा होणार.
हो.
आणि केतन, तुला पण खेळायला एक भाऊ येणार आहे.
हा.
पण आहे कुठे तो?
हा.
ए
तू तुझ्या निशी काकेनी लपवून ठेवलंय. मग काय सुनबाई, आम्हाला नातू देणार का नात देणार काय?
नाही, हा नातूच व्हायला पाहिजे, कारण या घराण्यात मुलांची परंपरा आहे. मी आणि सुमननं मुलाला जन्म दिला.
आई, अग अगं नातू काय, मुलगा काय मुलगी काय, दोन्ही एकच नाही का?
तुमचा तुमचा हा मुला मुलीचा गोंधळ बंद करा बघू आधी. मी एक पारितोषिक जाहीर करणार आहे.
हं?
जो कोणी मला पहिल्यांदा नात देईल त्याला दहा दिवसाची सिमला टूर माझ्यातर्फे.
अरे, क्या बात है.
वा वा वा.
काय सुमन, या स्पर्धेत आपण मागे येता काय? हं?
काय वहिनी, काय म्हणतोय दादा?
शेवंता,
ओ
तोंड गोड करायला काहीतरी घेऊन ये.
हो.
ही शेवंता
आपली नातेवाईक आहे, गावाकडे असते, घरकामाला अगदी हुशार आहे. हा, जा घेऊन ये.
अच्छा अच्छा,
आणते. हा.
उठ, औषध घे.
ऐक,
बरं वाटतं आता?
हम्म. ए निशी, बस ना. निशी, वाढदिवसाची भेट आवडली मला. किती महत्वपूर्ण घटना घडते आपल्या आयुष्यात. मी बाबा होणार. कालपर्यंत आपण आपल्या आई बाबांना आई बाबा अशा हाका मारायचो, आणि उद्या आपल्यालाच कुणीतरी आई बाबा अशा हाका मारणार. I I love you Nishi, I really love you.
म्हणूनच मला न्यायला आला नाहीस ना?
आता मुद्दाम लाजवतेस मला?
नाही रे.
पण आता मी नाही तुला कधी जाऊ देणार माहेरी.
असं कसं चालेल? दिवाळ सणाला मी जाणारच.
नाही नाही.
आणि बाळंतपणाला
तुला सोडलं तर तू जाशील ना?
हो.